एक नवीन अपडेट समोर आले आहे. सोने आणि चांदीच्या दरात मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. अमेरिका ब्रिटनमध्ये भूकंप, भारतात उद्या काय घडणार आपण बघूयात. आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे, ज्याचा परिणाम भारतातील बाजारात होऊ शकतो. नेमकं कोणत्या बाजारात आपण बघू. सोने आणि चांदीचा दर सर्वात उंच पोहोचल्यानंतर आता घसरण सुरू झाली आहे. या घसरणीत आणखी वाढ होऊ शकते. जागतिक बाजारात मंगळवारी एकाच दिवसात सोने आणि चांदीच्या दरात रेकॉर्ड ब्रेक घसरण झाली आहे. यानंतर तज्ज्ञांकडून तेवीस ऑक्टोबरला भारतीय बाजारात सोने आणि चांदीच्या दरात घसरण होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. ही घसरण काही काळ असू शकते असा अंदाज देखील त्यामध्ये वर्तवला जात आहे. भारतीय बाजारात मल्टी कॉमोडिटी एक्सचेंजवर सोने आणि चांदीच्या दरात सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला उच्चांक गाठला होता. तेव्हापासून चांदीचे दर वीस हजार रुपयांची घटते आहे, तर सोन्याच्या दरात चार हजार रुपयांची घसरण झाली आहे. काही तज्ज्ञांच्या मते ही घसरण अधिक असू शकते, कारण दोन दिवसापासून जागतिक स्तरावर सोने आणि चांदीचे दर घसरले आहेत आणि मल्टी कमोडिटी एक्सचेंज सणामुळे बंद आहे. बारा वर्षातील मोठी घसरण आहे. ब्लूमबर्गच्या रिपोर्टनुसार मंगळवारी सोन्याच्या दरात मोठी घसरण पाहायला मिळाली. इंट्राडे दरम्यान सोन्याचे दर सहा पॉईंट तीन टक्क्याने घसरले. चांदीचे दर इंट्राडेमध्ये सात पॉईंट एक टक्क्याने घसरले. ही बारा वर्षाची सर्वात मोठी घसरण होती. बुधवारी सोने आणि चांदीच्या दरात पाच वर्षातील मोठी घसरण पाहायला मिळाली. व्यापारी स्तरावर जोरदार नफा वसूल केला जात असल्याने ही घसरण झाली आहे. लंडन ट्रेडिंगमध्ये सोन्याचे दर एक्केचाळीसशे डॉलर प्रति औंसच्या खाली आहेत. मंगळवारी ही घसरण पाच टक्क्याची होती. चांदीच्या दरात अशाच प्रकारची घसरण झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं बुधवारी चार हजार शहाण्णव डॉलर प्रति औंसवर आले आहेत, तर चांदीचे दर अठ्ठेचाळीस डॉलरवर आले आहेत. दिवाळीनंतर मोठी घसरण बघायला मिळाली. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार ही घसरण दिवाळीच्या सणानंतर होत आहे. भारतात सोने खरेदी मोठ्या प्रमाणात होत असते. अखिल भारतीय रत्न आणि दागिने देशांतर्गत परिषदेचे अध्यक्ष राजेश रोकडे यांच्या मते सोन्याच्या दरात एकतर्फी तेजी गेल्या चार महिन्यात पाहायला मिळाली होती. सोन्याचे दर तीन हजार तीनशे डॉलर प्रति औंसवर ते चार हजार चारशे प्रति डॉलर औंसवर पोहोचला होता. घसरण तर होणार आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार सध्याची वेळ धैर्य ठेवायची आहे. सोने आणि चांदीच्या दरामध्ये गुंतवणूक केली असल्यास घसरणीच्या काळात धैर्य ठेवावं असं तज्ज्ञांनी म्हटलं आहे. भारतात सोन्याची एका तोळ्याचे दर एक लाख तीस हजाराहून एक लाख अठ्ठावीस हजार आले आहेत. शुक्रवारी चांदीच्या दरात बारा टक्के घसरण झाली आहे. यंदा सोने चांदीचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. नेमकं काय वाटतं तुम्हाला, अजून किती घसरेल सोनं आणि चांदीचा दर? मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये सोनं घेणार आहात का? लेटेस्ट न्यूज लेटेस्ट अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज लेटेस्ट अपडेट येत असते. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.